चला.
Hello everyone, welcome back to Prachi Nikhil Vlogs. Video बघून तुमच्या लक्षात आलाच असेल की आजचा व्लॉग हा ट्रॅव्हलिंगचा आहे. सो आम्ही आज जाणार आहे चांदवडला, चांदवडच्या रेणुका मातेला. चला आज आपण रेणुका मातेचं दर्शन करूया. रेणुका मातेचे पुत्र परशुराम यांनी पिता जमदग्नी ऋषींच्या आज्ञेनुसार स्वतःच्या आईचे शिर धडावेगळे करून पितृआज्ञेचे पालन केले होते. त्यावेळेस धडाचा भाग हा माहूर येथे असून शिर चांदवड येथे आहे. या रस्त्याने मंदिरात जाण्यासाठी जुन्या दगडी पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढून गेल्यावर मंदिराचे भव्य असे दगडी प्रवेशद्वार आहे. निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या चांदवडमध्ये तांबगडा डोंगराच्या कुशीत गुहा सदृश्य भागात रेणुका आईचे आकर्षक असे हे स्वयंभू मंदिर आहे. इसवी सन 1740च्या आसपास महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अहिल्यादेवी यासुद्धा रेणुका देवीच्या उपासकच होत्या. देवीच्या दर्शनासाठी अहिल्यादेवी भुयारी मार्गाने जात असत, पण सुरक्षेच्या दृष्टीने ते आता बंद केले आहे. दसऱ्याच्या दिवशी रेणुका देवीची पालखी सीमोल्लंघनासाठी गावाबाहेर असलेल्या खंडेराव मंदिरात नेली जाते आणि आता या मंदिराची सर्व व्यवस्था आणि देखभाल ही होळकर ट्रस्टतर्फेच केली जाते. जागृत असलेल्या रेणुका देवीचे रूप दिवसातून 3 वेळा बदललेले स्पष्टपणे दिसून येते. प्रातःकाळी बाला, माध्यान्ही युवा आणि सायंकाळी वृद्धा अशी दिवसातील 3 रूपे देवीच्या मुखवट्यावर स्पष्ट दिसतात.
डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला, आईचा देव्हारा.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग भंडाऱ्या.
दर्शन झालं. खरं सांगायचं तर ही देवी खूप भोळी आहे आणि तिच्याकडे माझं एकच मागणं आहे की लवकरात लवकर माहूरला बोलवावं आणि बघू मग पुढच्या वेळेस माहूरला कधी बोलायचं. एवढंच मागणं आहे, बाकी काहीच नाही.
इथे चांदवडला मातेच्या मंदिरामध्ये आम्हाला आणखी आमचे एक नवीन सबस्क्रायबर भेटलेले आहे.
दादा, तुमचं नाव काय?
सचिन भाबड.
सचिन बाबू. कुठले तुम्ही?
मी इथले मुंबईचा आहे मी. माझा नांदूर शिंगोटे गाव आहे.
ओके ओके, thank you दादा. आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
नक्कीच नक्कीच नक्की. याला कोण Subscribe.
Thank you, thank you दादा, thank you वहिनी.
अशीच तुम्ही माहिती देत जावा, आम्ही त्या माहितीला नक्कीच बघत जाईल.
नक्की.
आपल्या देवस्थानाची माहिती भेटली तर आम्हाला खूप आनंद होतो.
नक्की नक्की दादा, Thank you.
नक्की.
Bye.
Thank you, thank you. ते जवळच राहुड नावाचं गाव आहे, जिथे तुम्हाला मी आत्ताच बोललो, तिथे आम्ही तुम्हाला घेऊन चाललो आहे. ते म्हणतात की त्याचं जेवढं पुण्य शनी शिंगणापूरला जाऊन मिळतं तेवढं इथे जाऊन मिळतं. तर ते तुम्हाला दाखवतोच मी पुढे कसं आहे. छान आहे. मी एकदा जाऊन आलो आहे. आता माझ्या आईला खूप इच्छा आहे जायची, तर त्यांना एकदा घेऊन जाऊ. Let's go.